कार मंडळी, आज आम्ही आलो हिवाळ्या गावात आणि आता मी चाललो नदीवर. तर आधी आपल्या माड दिसतील.
चलो.
चला. हे बघा,
खाली बघून चला.
आता पाय घसरून पडा.
मस्त अशी माडत, नदी पण मस्त मोठी आणि खोल आहे.
आता आम्ही आलो नारळाच्या बागेत.
नारळाची बाग नाही, याका माड म्हणतात.
हा, माडाच्या बागेत.
नारळाचं झाड ही बघ, आम्ही हिला बोलतो.
कक्कन आहे.
हे बघा माड किती आहेत ती बघा, एकदम मस्त.
असा वरकर
हिवाळ्या गावात असं निसर्ग तुमका फक्त आणि फक्त हिवाळ्या गावात दिसतो दिसतलो.
हे माहिती कुठं
हे बघा मस्त पुढे पण आहेत.
तू दे, आमका नाही माहित.
इकडे अशी झाडं सगळ्यांनी लावलेली असतात. म्हणजे खालच्या परब वाडीतली, वरच्या परब वाडीतली सगळ्यांनी अशी नारळाची झाडं लावलेली असतात. काय काय झाडे तुटली असतात, नाहीतर काय काय चांगली उगवली आहेत. मस्त आहे. हे बघा मोठी मोठी आहेत. इकडे असं येऊन रील करा, हवा त्या करा, कोण नाही काय बोलीचा. इकडे एक विहीर पण असा, ती पुढे असं जरा. ही बघा. आणि आम्ही वस्त्रकलामधून असे नवीन नवीन कपडे घातलेले असतात. जळतात मेली या हाय तो बघताय, तो बघताला असं काहीतरी आहे बघता.
बघता.
त्याच्या पाठी मी जायतात मेली घेतलेली आहे. या हाय हॅशटॅग कोकण, मी मालवणी. आणि या हाय उठायचं सुटायचं, पुढे येत नाहीसो करून टाकीन या काही.
ते ते झाड दाखवते बघ.
कसलं झाड आहे?
त्याच्या भूताचा प्रकार कारणामुळे ते बघ तिथे अडकले ते बघ.
काय
ते बघ, ते झाड अडकले ते दाखव समोर.
या झाड बघा,
त्याच्याकडेच दे ना, दादाकडे दे ना, व्हिडिओ करू खुळे.
कुठचं झाड, कुठचं झाड ताई?
तुला काय दिसतंय?
गाईज ह्या बघा एक झाड, तुमका कळालं असं कसं आहे त्या.
I, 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 पोरा.
फक्त वॉच करायचा, दाखवायचा नाही. एकदा दिसला तर दिसला, नाही तर नाही.
हे काय काय ग?
त्या लाकूड अटकलेला, लटकलेला लटकलेला.
माझा हात गेलो,
बोल बोल आता तेवढाच.
माझा हात दुखताय.
तू भारी बोलतोस काय काय.
आता आपण चालूया जरा म्हाडा बघत चला.
जास्त जास्त लांब पकडू नको, असं क्लोज पकड.
जर आपण शायनिंग मारूया. नवीन टी शर्ट घातलेला, वस्त्रकला इन्स्टावर टाकून बघा, तुमका भेटतला.
मेरे को मामा बोलतो की आजच्या दिवस चल परत परत इकडेच नेऊन सोडतो.
हे बघा चिखल आहे पूर्ण इकडं, पाऊस पडलेलो असा ना म्हणून.
चला चला पुढे चला मॅडम प्लीज.
आपण इकडून चालूया.
तुम्ही शूटर आहे इथे, पुढे चला पटापट, कारण तुमच्यामुळे इथे आम्हाला समजतंय कसं काय चाललंय इथे सगळं.
मस्त आहे इकडं.
प्लीज रिपोर्टर Taniksha Prabhulkar,
आणि इकडे आणि इकडे इकडे असं लाजवचं झाड पण असा.
Prabhulkar madam इथं पडणार होतो, इथं पाठीमागे बघा प्लीज.
यो आमचं असा पण या मामा इकडे लाजाऊचं झाड असा.
प्रभुलकर मॅडम, इथं प्रभुलकर मॅडम पाठीमागे पडणार होतो मी, ते तुम्ही दाखवलंच नाही, ते thank you त्याच्याबद्दल.
पडणार होतो पण या
मामा मॅम कोणतं
मामा. हय पण चिखल असा. हयच आम्ही, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असाल ना, एक नंबर तुझी कंबर, त्या गाण्यावरती आम्ही डान्स केलेला असा.
बघितलेलं. हा ते बघा तिकडे जाऊ, ते इंजिन दाखवा जाऊन तिकडे. हो मॅडम, प्रभुलकर मॅडम.
या बघा
माडाच्या बागेत इला आमका एक नारळ भेटलेलो.
कोकणातलो नारळ.
माडाच्या बागेत येऊन आमका नारळ भेटलेला आहे, बघू शकता.
माडाचो नारळ
खावा, मस्त लागलं ना.
वय महाराजा तो बघता वाल्याक नारळ देऊया.
चला आता
तो बघता वाल्याक
आणि घराला घाल पटकन एक
तो बघता
गाला नाही गाला नाही. Thank you.
चला गाडाला घाला.
ए आपण इथे पण नारळ आहे.
काम जाऊया मारतो.
ठेवा.
नको गारण नको, गारण वाढलं नको नको.
देवा मला द्या. सोडू. हा नंतर टाकूया. चल.
बघितलं सापाची
चला जरा. हे बघा नारळाची झाडं बघा किती ती.
कुठे
फोटो काढतो दाखव ना सापाची बाहेर आहे सापाची ना.
काय घेतले?
आपण चालूया रवाना का आता डायरेक्ट आपण व्हिडिओ काढूया नदीवर गेल्यावर.
बाबा तिकडे विहीर आहे, विहीर आहे. तिथून आम्हाला पाणी म्हणजे येतं.
ती बघा थंय विहीर आहे,
कुठे घरी घरी पाणी येतं आम्हाला. म्हणजे अशा खूप ठिकाणी आमच्याकडे विहीर आहे, तिथून आम्हाला पाणी येतं.
कळाला? हे बघा ही इकडं ही विहीर आहे, मस्त आहे विहीर.
तिथे मध्ये झाड
थांबा गाईज, चला बाय बाय. विहिरीवर जाऊन असं आता नदीवर. या मोठा वाडाचा झाड असा
करायचे.
आणि हय आमची नदी असा. जरा पाणी गढूळ गढूळ झालाय, पाऊस जास्त पडलो असा ना त्याच्यासाठी.
ती टाळकुळ्याची भाजी आम्ही घेऊन जातो ना मुद्दा.
ही टाळकुळ्याची भाजी आम्ही नंतर घेऊन जातला. ही बघा ही भाजी आम्ही घेऊन जाताला.
सेंड करा फोटो. पाण्यात सरपाण्या करत नाही. हे पण सांगते लेडीज आहे इथे पुरी
नारळ नारळ दाखव. मस्त अशी नदी आणि आम्ही नारळ दाखव.
नारळ त्याच्या दगडावर दगडावर
चला ते आपण दगडावर जाऊया. तुम्ही गोड हल्ली
हे नारळ कोणतरी
जरा खाली जाऊया. गेला.
ब्लॉगर उतरलेले आहेत नदीत.
मस्त अशी नदी आहे. आणि होय आमची गँग असा ब्लॅक ब्लॅक घालून.
हाय
हाय, हॅशटॅग कोकणकर,
हाय, hashtag Malvani, hashtag Malvani, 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 Malvani.
hashtag Konkani, आम्ही Konkani, hashtag Malvan.
पाठचे तिघी जरा गप.
नाही करून टाकीन.
मी मालवणी.
मी पण मालवण.
असं सर्वांनी बोला ना. आपण नदीवरती जाऊ, दगडांवरती जाऊ.
नारळ बाबा फिरू पाण्यात.
चलो
हे आमचा दादा आहे.
दगडावर
नारळ हवा ताई,
आता चला आपण जाऊया त्या दगडांवर.
या साईडला राहा ना, ते दिसत नाही.
चला हे बघा,
नारळ हवा.
खालून
आता आपण जाऊया तिकडच्या दगडांवरती.
हा घे ना, पाणी आहे ना.
पाणी
चला आता सर, मी आता जातोय, तुम्ही माझ्यासोबत येत राहा. असे आमच्याकडे अशी कुकारी देतात. हे बघा, होय होय.
ठीक आहे, फिरत राहणार.
हे भेटलं दादा, अख्खा भेटला खूप आहे. हे बघा खूप आहे.
तुम्ही तिथे ते दगड मारू नका.
ए हे बघ दादा, मामी मामी बोलते काका, मामा.
हा बघा.
गाई आपण वरती जाऊ. काका काका खूप भेटले अख्खा आहे बघा,
म्हणजे ते लहान
हा, असं तरी मस्त आलं नुसतं भारी.
उघडून तर बघा.
आता काय कधी असंच होतं
हाय काय मास
हे उघडते हे गरम हे आहे का रेती? हे नाही, खराब आहे बाबा. हे बघ, मासं खराब आहे.
नाही. असं असं खरं नाही आणलं ते.
थय मीच काढलंय. ओ तीन.
हे बघ.
मम्मा चप्पल तुटलेली आहे ही बघा. मम्मा चप्पल तुला
ए थांब थांब थांब. इकडे आमच्या दादाने 3 टप्पे दगड फेकल्याने असा.
ए मी पण, मी पण.
हे बघा,
तीनच बसत, जास्तीत जास्त तीनच बसतले.
ते बघा 3 टप्पे बरोबर पडलेले असा.
एक सेकंड.
थांबा काय आता.
थांब थांब जरा थांब.
काय बोलता राहा ना.
ओय, ही चालते.
कपरी कपरी का कपरी का.
ही बघ, ही.
हा ही चालेल, ही चालेल.
ठेवा लवकर.
ओय, ही चालेल का?
डुबुकच होत आहे.
नाही, हे बघ माझं होईल बघ.
तुला अशी मारायची.
तोंडात गेले माती.
हिला मी हिवाळ्यात नदीवर, आणि हिवाळ्या म्हणजे हिवाळे गावाचं नाव असा, हिवाळ्यात नाही, आता पावसाळ्यात हिला. आणि अशी मजा चालू आमची. चालू केला व्हिडिओ.
मार, उभा मार.
तो मग गेलो इथं.
ए बाप्पा फुगत होते फुगे.
थांबा जरा एक मिनिट, चांगला दगड पाहिजे आपल्याला.
3 4 5 6 7 8 9 9 9 9.
छोटा ब्लॉगर. तर आमचे छोटे ब्लॉगर शूटिंग करून दमलेले आहेत, त्याच्यामुळे माझ्याजवळ मोबाईल दिलेला आहे शूटिंग करायला. आणि आम्ही आता चाललेलो आहे घरी आणि हा व्लॉग इथे संपवतोय.
हा एक ब्लॉगर
परत एकदा भेटूया अशा निसर्गातल्याच व्हिडिओत.
चलो 2 Blogger आले आहेत.
Bye bye.